ओम नमः श्री यतिराजाय Vivekananda सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. विवेकानंद विचार सागर या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण स्वामीजींचा अतिशय महत्त्वाचा विचार घेणार आहोत. ह्या विचाराला स्वदेश मंत्र असं सुद्धा म्हटलं जातं, कारण भारतीयांसाठी जे आदर्श आवश्यक आहे ते सगळे आदर्श या मंत्रामध्ये दिलेले आहे. म्हणून मठामध्ये जेव्हा विद्यार्थी येतात तेव्हा सगळ्या विद्यार्थ्यांना आम्ही हे कार्ड छापून आणलेलं देत असतो. त्यामध्ये स्वदेश मंत्र एका बाजूला, युवक असावा असा दुसऱ्या बाजूला. तेव्हा एका कार्डमध्ये विद्यार्थ्यांना बरीच काही माहिती मिळते. तेव्हा हा स्वदेश मंत्र म्हणजे भारतीयांचे आणि विशेष करून हिंदूंचे आदर्श सांगितलेले आहेत. आणि हा पॉवरफुल मंत्र आहे, तो आपण ऐकूया, वाचूया आणि नंतर त्यावर चिंतन करूया. हा मंत्र सगळ्यांनी आपल्या हृदयामध्ये ठेवला पाहिजे, कंठस्थ केला पाहिजे. त्यानुसार आचरण करण्याचा प्रयत्न केला तर भारत महान होऊ शकतो. तर काय आहे तो मंत्र बघूया आपण. स्वदेश मंत्र. हे भारता, विसरू नकोस की तुझ्या स्त्रियांचा आदर्श सीता, सावित्री, दमयंती ह्या आहेत. विसरू नकोस की तुझे उपास्य देव सर्वत्यागी उमानाथ शंकर आहेत. विसरू नकोस की तुझा विवाह, तुझे धन, तुझे जीवन ही इंद्रिय सुखासाठी नाहीत, केवळ तुझ्या वैयक्तिक सुखासाठी नाहीत. विसरू नकोस की तुझा जन्म मातेसाठी बली म्हणूनच झाला आहे. विसरू नकोस की तुझा समाज म्हणजे त्या विराट जगन्मातेची केवळ छाया आहे. विसरू नकोस की दलित, अज्ञ, दरिद्री, निरक्षर, चांभार, भंगी हे सारे तुझ्या रक्ता मांसाचे आहेत, तुझेच भाऊ आहेत. हे वीरा, धीट हो, धैर्य सोडू नकोस. तू भारतवासी आहेस याबद्दल गर्व वाटू दे आणि अभिमानाने घोषणा कर की मी भारतीय आहे. प्रत्येक भारतीय माझा बंधू आहे. अज्ञ भारतीय, दरिद्री भारतीय, ब्राह्मण भारतीय, चांडाळ भारतीय हे सर्व माझे भाऊ आहेत असे जोराने सांग. तू देखील मोठ्या गर्वाने उच्च स्वरात सांग, भारतवासी हा माझा भाऊ आहे, भारतवासी हा माझा प्राण आहे, भारताच्या देवदेवता ह्या माझ्या देवदेवता आहेत, भारतीय समाज हा माझा लहानपणाचा पाळणा आहे, तरुणपणीची फुलबाग आहे आणि वार्धक्याची काशी आहे. बंधो, म्हण, की भारताची माती माझा सर्वश्रेष्ठ स्वर्ग आहे, भारताचे कल्याण हेच माझे कल्याण आहे. आणि रात्रंदिवस हीच पुन्हा पुन्हा प्रार्थना कर की हे गौरीनाथ, हे जगदंबे, मला मनुष्यत्व दे, हे जगन्माते, माझी दुर्बलता, माझी भीरुता दूर कर आणि मला खरा मनुष्य बनव. म्हणजे बघा किती पॉवरफुल मंत्र आहे आणि यामधले आदर्श किती महत्त्वाचे आहेत. पहिला आदर्श स्वामीजींनी दिलेला आहे स्त्रियांसाठी. स्वामीजी म्हणतात की हे भारता विसरू नकोस, तुझा आदर्श सीता, सावित्री, दमयंती ह्या आहेत. म्हणजे हे महान चरित्र रामायणामधले, महाभारतामधले हे जे महान चरित्र आहे हा भारतीय स्त्रियांचा आदर्श आहे. आता हे आदर्श जरी खूप उच्च असले तरी आपण त्यांना आपल्या पातळीवर आणू नये. काळानुसार थोड्याफार गोष्टी बदलू शकतात, पण आदर्श बदलू शकत नाही. कारण त्यांच्या जीवनामधले मूल्य बघा, त्यांची पवित्रता, त्यांचं पातिव्रत्य, त्यांची सहनशीलता, त्यांचं प्रेम, त्यांची सहानुभूती, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये होत्या, म्हणून तर त्या महान झाल्या. तर आपण कॉम्प्रोमाइज करू नये, हे आदर्श डोळ्यासमोर ठेवावे. जेवढं शक्य होईल तेवढं घेण्याचा प्रयत्न करावा. आपण ह्या गोष्टी कालबाह्य झालेल्या आहे असं म्हणून सोडून देता कामा नये. बरेच आपण म्हणतो की ह्या गोष्टी आज काही प्रॅक्टिकल नाही. जर प्रॅक्टिकल नसत्या तर स्वामीजींनी का सांगितलं असतं? कारण आपला आदर्श आहे. जेव्हा भगिनी Nivedita, Miss Margaret Noble London सोडून भारतामध्ये आली, स्वामी विवेकानंदांची शिष्या झाली, तेव्हा स्वामीजी म्हणाले की भारतीय मुलींसाठी शाळा सुरू कर आणि त्यांना भारतीय पद्धतीनं शिक्षण दे. आणि निवेदिताने कलकत्त्यामध्ये शाळा सुरू केली, मुलींना शिक्षण देऊ लागली. एक दिवस निवेदिताने विचारलं की मुलींनो, तुमची राणी कोण आहे? तेव्हा मुली म्हणाल्या की आमची राणी राणी व्हिक्टोरिया. तेव्हा निवेदिता म्हणाली, मुलींनो, राणी व्हिक्टोरिया ही इंग्लंडची राणी आहे, तुमची राणी नाही. सीता ही तुमची राणी आहे, हे कधीही विसरू नका. आता एक विदेशी महिला भारतीय मुलींना सांगते की सीता हा तुमचा आदर्श आहे. म्हणजे बघा, तिला कळलं आणि आपल्याला कळत नाही. आपण नुसतं पाश्चात्यांचं अनुसरण करतो आणि सगळं काही गमावून बसतो. आणि पुन्हा स्वामीजी म्हणतात की भारतात तुझा आदर्श महात्यागी उमाशंकर आहे. तुझं जीवन, तुझा विवाह, तुझं धन हे सगळं तुझ्या भोगासाठी नाही, इंद्रिय सुखासाठी नाही.
तुझं जीवन हे एक बलिदान आहे. म्हणजे आपल्याकडे जे काही आहे, जे काही आपण करतो ते सगळं फक्त आपल्यासाठी नाही तर भारत मातेसाठी आहे. म्हणजे बघा स्वामीजींचं भारतावरती किती प्रेम आहे की सगळं काही भारत मातेसाठी आहे, भारत मातेची सेवा करा. आणि लक्षात ठेवा त्या त्या शंकरासारखा त्याग तुमच्या जीवनामध्ये असू द्या. स्वार्थी बनू नका, लोभी बनू नका. ते त्यागाचा आदर्श उमाशंकर आपल्या डोळ्यासमोर ठेवतात. त्यांचा त्याग किती आहे. जेव्हा राक्षसांनी आणि देवांनी समुद्र मंथन केलं तेव्हा त्या समुद्र मंथनामधून हलाहल बाहेर निघालं विष, आणि ते विष बघून सगळे घाबरले. आता हे विष कसं कोण पचवणार, कोणामध्येही हिंमत नव्हती. तेव्हा भगवान शिव प्रगट झाले. त्यांनी ते सगळंच्या सगळं विष, तो विषाचा कुंभ घेतला आणि सगळं विष प्राशन केलं आणि त्यांचं नाव झालं नीलकंठ. त्यांचा गळा निळा झाला, विष इथेच थांबलं, खाली गेलं नाही. म्हणजे बघा, इतरांसाठी स्वतःचा प्राण देण्यासाठी सुद्धा तयार असलेले भगवान शंकर हा आपला आदर्श आहे. आपण फक्त आपला स्वार्थच बघू नये, मला सगळं काही मिळालं पाहिजे. आपल्या स्वातंत्र्यवीरांनी भारत मातेसाठी आपले प्राण दिले, हे आहे बलिदान. तू मातेसाठी बलिदान म्हणून आहे, तू भारत मातेसाठी तुझा बळी दिला पाहिजे. आणि पुन्हा स्वामीजी काय म्हणतात की हे अज्ञ आहे, निरक्षर आहे, चांभार आहे, भंगी आहे, हे तुझे रक्ता मांसाचे आहे. आपण जातीयवादावर किती भारताचं विभाजन केलं. सगळे भारतवासी आहे, सगळे आपले भा भाऊ आहे, आपल्या रक्ता मांसाचे आहे, हे आपण विसरून गेलो. त्यांना नेहमी दूर ठेवलं, अरे दूर हो, दूर हो, दूर हो, त्यांच्यावर अत्याचार केले. आता स्वामीजी म्हणतात की ते चालणार नाही, ते सुद्धा भारत मातेचेच पुत्र आहे, ते सुद्धा तुझे भाऊच आहेत, तेव्हा तू त्यांचा असा धिक्कार करून चालणार नाही. ग्राम ग्राम अब निकल पडो तुम लेकर स्वामी जी की पताका, परहित में जो प्राण गवाता वही अमर हो जाता. जय विवेकानंद हमारे, जय हो भारत माता. मन में साहस, बाहों में शक्ति, हृदय बसाओ भारत भक्ति. भूलो नहीं तुम भारतवीर, गरीबों से खून का नाता. जय विवेकानंद हमारे, जय हो भारत माता. तेव्हा हे भारतवीरा, विसरू नकोस की गरिबांशी तुझं रक्ताचं नातं आहे, ह्या सगळ्या लोकांशी तुझं रक्ताचं नातं आहे, तू त्यांना धुडकावून देऊ नको, त्यांच्या सेवेसाठी स्वतःच्या जीवनाचं बलिदान कर.
बघा, स्वामीजींनी हा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवलेला आहे. आपण शाळेमध्ये प्रार्थना म्हणतो, भारत माझा देश आहे, भारतवासी माझे बांधव आहे, पण आपण त्यांच्यासाठी काही करतो का? नुसती प्रतिज्ञा म्हणतो पण काहीही करत नाही. तेव्हा आपण स्वार्थी व्हायचे नाही. आपल्याकडे जर पैसा असेल, सगळी संपत्ती असेल, ऐश्वर असेल, तर आपण ह्या गरिबांच्या सेवेसाठी काहीतरी केलं पाहिजे, कारण ते सुद्धा आपल्याच रक्तामांसाचे आहे, ते आपल्यापासून वेगळे नाही. आपण स्वार्थी आणि लोभी होऊ नये, इतरांसाठी बलिदान करायला पाहिजे. आणि स्वामीजी म्हणतात की भारतीय देवदेवता तुझ्या देवदेवता आहे. म्हणजे आपण जर हिंदू असू तर हिंदूसाठी हा आदर्श आहे. म्हणजे सगळ्या देवदेवता आपल्याच आहे. मग संप्रदायामध्ये अशी भांडणं आणि झगडे कशाला? मी रामाचा भक्त आहे, मी शिवाचा भक्त आहे, मी कृष्णाचा भक्त आहे, मी रामाचा भक्त आहे, मी दुर्गेचा भक्त आहे. हे जे वेगवेगळे वादविवाद आहे कशामुळे आपल्याला कळत नाही की हे सगळे देवदेवता आपलेच आहे. तुम्ही कोणत्याही देवतेचं पूजन केलं तरी ते सुद्धा आपलेच आहे. देव काही वेगवेगळे नाही. म्हणजे भारताचे देवदेवता आपली देवदेवता आहे, आपल्या सगळ्यांचे देवदेवता आहे, विशेष करून हिंदूंसाठी. तुमचं कोणतंही इष्ट असो, पण सगळे भारतीय देव जे आहे किंवा हिंदू धर्मामध्ये ज्या देवदेवता दिलेल्या आहे त्या सगळ्या हिंदूंसाठीच आहे. त्यामधली तुम्ही कोणतीही तुमच्या आवडीची देवता निवडू शकता, पण त्यावरून तुम्हाला भांडणं करायची गरज नाही. संप्रदाय संप्रदायामध्ये भांडणं करायची गरज नाही. मी वैष्णव आहे, मी शाक्त आहे, मी शैव आहे, सगळे आपलेच आहे, सगळे कोणीही वेगवेगळं नाही. म्हणजे ही भेदबुद्धी स्वामीजी आपल्याला मनामधून काढून टाकायला सांगतात आणि भारताची महिमा गातात. भारताची माती ही पवित्र आहे. जेव्हा स्वामीजी अमेरिकेमधून आले तेव्हा त्यांना एका जणांनी विचारलं, त्यांच्या शिष्यांनी, की स्वामीजी अमेरिकेमध्ये युरोपमध्ये तुम्ही चार वर्ष राहिले, एवढं ऐश्वर बघितलं, आता तुम्ही भारतामध्ये जाणार, दरिद्र तिथे दारिद्र्य आहे, तिथे निरक्षरता आहे, अंधविश्वास आहे, तुम्हाला आता काय वाटते? तेव्हा स्वामीजी म्हणाले की मी भारत सोडण्यापूर्वी भारतावर प्रेम केलं, पण आता जेव्हा मी माझ्या देशामध्ये परत जात आहे चार वर्षानंतर, तेव्हा आता मला भारताची माती पवित्र आहे, भारताची हवा पवित्र आहे, भारताचं पाणी पवित्र आहे, भारत ही पुण्यभूमी आहे, तीर्थक्षेत्र आहे. बघा, ही होती स्वामीजींची संकल्पना. हे होतं स्वामीजींच्या भावना भारताविषयी. आपला भारताचा इतिहास माहिती नाही. आपण ऋषीमुनींचे वंशज आहोत. आज आपली काय अवस्था झाली आहे. वंशज आहे हम ऋषीमुनींके, पण आज आम्ही किती खाली गेलेलो आहोत.
तेव्हा हे स्वामीजी आपल्याला आठवण करून देतात की हे भारता विसरू नको, ह्या सगळ्या गोष्टी तू हळूहळू विसरत चाललेला आहे, विसरू नको. पुढे स्वामीजी काय म्हणतात, तू देखील मोठ्या गर्वाने उच्च स्वरात सांग, भारतवासी हा माझा भाऊ आहे, भारतवासी हा माझा प्राण आहे, भारताचा देवदेवता हा माझ्या देवदेवता आहे, भारतीय समाज हा माझा लहानपणाचा पाळणा आहे. म्हणजे बघा, आपण लहानपणी या भारतामध्ये मोठं झालेलो आहे, तो पाळणा आहे. आपल्याला आपल्या आईवडिलांकडून, समाजाकडून, शिक्षकाकडून किती चांगल्या प्रकारचे संस्कार मिळालेले आहेत हे आपण कधीही विसरता कामा नये. भारताच्या समाजाने आपल्याला कितीतरी गोष्टी दिलेल्या आहेत. आज आपण ह्या सगळ्या गोष्टी विसरून जातो आणि विदेशामध्ये जाण्याचा प्रयत्न करतो आणि विदेशामध्ये जाऊन भारताला शिव्या देतो. म्हणजे बघा, भारताचा समाज हा आपला बाळपणीचा पाळणा आहे, तरुणपणाची फुलबाग आहे. तरुणपणामध्ये आपण भारतमातेची सेवा करतो, दीनदुबळ्यांची सेवा करतो, तर ही फुलबाग आहे. ही जी भारताची जमीन आहे ती पिकवण्याचा प्रयत्न करतो आणि आपलं जीवन देऊन भारतमातेला उज्ज्वल करतो. आणि वार्धक्याची काशी आहे. म्हणजे शेवटी म्हातारपणात आपण काशीकडे, भगवंताकडे नजर लावून बसतो की आता भगवंतच माझ्या जीवनाचा आदर्श आहे. म्हातारपणामध्ये आपण भगवंताला विसरत नाही, कारण आपल्याला मुक्ती पाहिजे असते आणि काशीमध्ये जाऊन जर मृत्यू आला तर मनुष्याची मुक्ती होते, म्हणून तो काशीकडे नजर लावून बसतो, म्हणजे तो मुक्तीसाठी प्रयत्न करतो. हे भारतामध्ये शक्य आहे, बाकी देशामध्ये कुठेही मुक्तीचा कन्सेप्ट नाही, तर भारतामध्येच मुक्ती मिळू शकते. स्वामीजी म्हणाले की मुक्ती प्राप्त करून घेण्यासाठी जीवांना भारतामध्येच यावं लागेल, भारतामध्ये जन्म घ्यावा लागेल, किंवा कुठे जन्म घेतला तरी भारतामध्ये येऊनच मुक्ती प्राप्त करावी लागेल. कारण कुठेही मुक्ती हा कन्सेप्टच नाही आहे, फक्त भोगवाद आहे. आपल्याकडे आहे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, या चारही गोष्टी आपल्याकडे आहे. हे चार आपले पुरुषार्थ आहे. पण विदेशामध्ये धर्म आणि मोक्ष हे नाहीच, काम आणि अर्थ अशा प्रकारची त्यांची संकल्पना आहे. तेव्हा इथे स्वामीजी म्हणतात की बघा, भारतीय समाजांचं आपल्यावर केवढं मोठं ऋण आहे, ते आपण झुगारून देता कामा नये. हा मंत्र आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि त्यानंतर ते जगन्मातेला प्रार्थना करतात.
स्वामीजी स्वतः प्रार्थना करतात, आपण सुद्धा केली पाहिजे. काय म्हणतात स्वामीजी? म्हण म्हण की भारताची माती माझा सर्वश्रेष्ठ स्वर्ग आहे, भारताचे कल्याण हेच माझे कल्याण आहे. आणि रात्रंदिवस हीच पुन्हा पुन्हा प्रार्थना कर की हे गौरीनाथ, हे जगदंबे, मला मनुष्यत्व दे. हे जगन्माते, माझी दुर्बलता, माझी भीरुता दूर कर आणि मला खरा मनुष्य बनव. म्हणजे इथे स्वामीजी आपल्याला सांगतात की आपल्याला खरा मनुष्य बनायचं आहे आणि खरा मनुष्य बनायचं असेल तर आपल्यामधल्या सगळ्या दुर्बलता निघून गेल्या पाहिजे. जोपर्यंत आपण दुर्बल आहोत, जोपर्यंत आपला आपल्यावर विश्वास नाही, तोपर्यंत आपण मनुष्य होऊ शकत नाही. म्हणजे आपल्यामध्ये साहस पाहिजे, धीर पाहिजे, सेवाभाव पाहिजे, प्रामाणिकता पाहिजे, सामर्थ्य पाहिजे, तेव्हा कुठे आपण खरा मनुष्य होऊ शकू. म्हणून स्वामीजी इथे म्हणतात की आई मला मनुष्य कर, म्हणजे माझं जीवन सर्वांगीण विकसित कर. आज आपण मनुष्य नाही, एकतर आपण यंत्रवत झालेलो आहोत किंवा पशुवत झालेलो आहोत. एक चांगला चारित्र्यवान मनुष्य अशा माणसाची भारताला गरज आहे. पण असे व्यक्तिमत्व आपल्याला बघायला कुठे मिळतात? म्हणून स्वामीजी आईला प्रार्थना करतात, हे जगदंबे, हे जगन्माते, तुला मी प्रार्थना करतो की माझ्यामधली भीरुता, भित्रेपणा, दुर्बलता ह्या सगळ्या दूर कर. ह्या सगळ्या आपल्यामध्ये आहे, म्हणून तर आपल्याला एक हजार वर्षाची गुलामी पत्करावी लागली. तेव्हा इथे आईला प्रार्थना करतात की आई, ही भीरुता दूर कर, ही दुर्बलता दूर कर आणि मला खरा मनुष्य बनव. तर आपल्याला खरा खरा मनुष्य बनायचं आहे, चारित्र्यवान मनुष्य बनायचं आहे. त्यामुळे हे जे काही स्वामीजींनी या मंत्रामध्ये सांगितलेलं आहे, भारतीय स्त्रियांसाठी, भारतीय पुरुषांसाठी, सगळ्यांसाठी स्वामीजींनी सांगितलेलं आहे की भारत मातेवर प्रेम करा. भारतामध्ये जे काही आहे, तुमच्या धर्मामध्ये जे काही आहे ते नुसतं तुम्ही झुगारून देऊ नका. त्या सगळ्या गोष्टी तुमच्या डोळ्यासमोर ठेवा, कारण ते महान आदर्श आहेत. आज आपण आदर्शापासून दूर जात आहोत. ह्या सगळ्या आदर्शांना आपण विसरून गेलो आहोत. म्हणून स्वामीजींना आपल्याला आठवण करून द्यावी लागते की हे भारता विसरू नको, आपण विसरलो. जर आपण विसरलो नसतो तर एवढा जातीयवाद, एवढा स्वार्थीपणा, हे एवढे सगळे दुर्गुण आपल्यामध्ये शिरले कसे असते? आपण विसरलो की आपले आदर्श कोण आहे, महान आदर्श आहे की ज्यांनी त्यागाचं जीवन जगून दाखवलेलं आहे. भगवान शिव आहे, दधीची आहे, विवेकानंद आहे, शंकराचार्य आहे, भगवान बुद्ध आहे. कितीतरी उदाहरणं आहे की ज्यांनी आपल्यासमोर आदर्श ठेवलेला आहे. पण हे सगळे आदर्श आज आपण विसरून गेलो. पाश्चात्यांचं अनुसरण करून करून आपण भोगवादी व्हायला लागलो, इंद्रियसुखाच्या मागे धावायला लागलो. पण स्वामीजी म्हणतात की नाही, हे तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, तुमच्याकडे जे काही आहे ते देशासाठी आहे. म्हणून तुम्ही जगन्मातेचा बली आहात. म्हणजे तुमचं जीवन जगन्मातेच्या चरणी, भारतमातेच्या चरणी समर्पित करा. जसं स्वामी विवेकानंदांनी त्यांचं जीवन पूर्णपणे समर्पित केलं, भगवान श्री रामकृष्णाच्या चरणी समर्पित केलं, भारत मातेच्या चरणी समर्पित केलं आणि भारत मातेला जगामध्ये गौरवाचं स्थान मिळवून दिलं. ते खरे खरे मनुष्य होते. हे सगळे आदर्श त्यांनी फक्त आपल्याला सांगितले नाही, तर हे सगळे आदर्श त्यांनी जीवनामध्ये आचरण करून दाखवले. म्हणून तर आपल्याला या, या सगळ्या गोष्टी ते सांगू शकले. आणि आपण जर त्या प्रकारे जीवन घडवण्याचा प्रयत्न केला तर आपणसुद्धा जीवनामध्ये महान होऊ शकतो आणि या भारत मातेलासुद्धा आपण महान करू शकतो. हे सगळं आपल्याला शक्य आहे. पण आज ह्या गोष्टींचा विसर पडल्यामुळे आज आपली अधोगती झालेली आहे. स्वामीजी भारतीय स्त्रियांचा, भारतीय पुरुषांचा, सगळ्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत आहे. आणि हा जातीयवाद हा दूर झाला पाहिजे. हा कलंक आहे आपल्यावरती. धर्मामध्ये आपण जो जातीयवाद आणलेला आहे ती समाजव्यवस्था आहे, पण त्या समाजव्यवस्थेला आपण धर्माची एक बाजू केलेली आहे आणि धर्मावर आपण दोष देतो. धर्मामध्ये कुठेही सांगितलं नाही की जातीयवाद. सगळ्यामध्ये एकच ब्रह्म आहे, सगळ्यामध्ये एकच परमेश्वर आहे. मग तिथे भेद कुठे आहे? सगळ्याचं रक्त लालच आहे, मग तिथे भेद आहे कुठे? सगळ्यांची शरीरं पंचभूताचीच बनलेली आहे आणि सगळ्यामधला आत्मा तर विशुद्ध आहे, तो कधी कलंकित होऊ शकत नाही. जर असं असताना आपण एवढा भेद केला, एवढा वेदांत आपण वाचतो, ऐकतो, शिकवतो, पण आचरणामध्ये आणत नाही, म्हणून ह्या सगळ्या समस्या आपल्यासमोर निर्माण झालेल्या आहे. तेव्हा हे सगळं आपल्याला पुन्हा लक्षात ठेवायचं आहे. ज्या गोष्टी आपण विसरलेलो आहेत त्या पुन्हा आचरणामध्ये आणायच्या आहे, हे स्वामीजी आपल्याला या संदेशाद्वारे सांगतात. तेव्हा आज आपण ह्या अतिशय महत्त्वाच्या मंत्र, स्वदेश मंत्राचं चिंतन केलेलं आहे, निरूपण केलेलं आहे आणि तुम्ही पण त्यावर चिंतन करू शकता आणि त्याप्रकारे आचरण्याचा प्रयत्न करा. तेव्हा मला वाटते आज आपण इथे थांबलेलं बरं. माझ्या वाणीला मी विराम देतो. नमस्कार, धन्यवाद.
ॐ सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांती. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.